मित्रांनो, पुन्हा एकदा आज आपण नव्याने व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती कंटिन्यू डिजिटल रिलेटेड व्हिडिओ असतात. मग ते इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो किंवा व्हॉट्सअप असो, असे इतर अनेक पद्धतीने जे आपल्या बिझनेस कसा वाढावा आणि आपण आपला बिझनेस कसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जावं, त्याच्यामधून आपल्याला जास्त कसं प्रॉफिट मिळावं, ह्या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं Sangeeta digital service या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते, कारण तुम्ही मला सपोर्ट करताय, तुम्ही कंटिन्यू माझे व्हिडिओ पाहताय आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. मी तुम्हाला नक्कीच असे काही ना काही नवीन बिझनेसविषयी माहिती देत राहील. घर बसले आपण काय बिझनेस करावं, काय नाही करावं, किंवा म्हणजे आपल्याला ह्या डिजिटलच्या माध्यमातून काय फायदा होईल. हे डिजिटलचं युग आहे आणि या युगामध्ये आपल्याला कसं वावरायचं आहे, आपलं स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण करायचं आहे, आपलं विश्व कसं निर्माण करायचं आहे. अगदी म्हटलं तर माझ्यासारखं शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे तुम्हालासुद्धा. आणि स्ट्रगल हे आपल्या आयुष्यातला सगळ्यात प्रथम महत्त्वाचा पाया आहे आणि तो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडतच जातो. कारण स्ट्रगलशिवाय ज्याला मोठं व्हायचं आहे, ज्याला खरोखर पैसा कमवायचा आहे आणि आयुष्यामध्ये नाव कमवून कुठेतरी मोठं व्हायचं आहे ना, अशा लोकांसाठी स्ट्रगल ही पहिली स्टेप्स आहे. कारण स्ट्रगलशिवाय तुम्ही स्वतःला घडूच शकत नाही. तुम्ही जर स्ट्रगल नाही केलं तर तुम्हाला बिझनेसविषयी काही माहिती कळणार नाही आणि पैशाचं तर काही गंधर्वच नाही. तर मग मित्रांनो, जर आपल्याला कुठेतरी मार्केटिंगमध्ये यायचं असेल, कुठेतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल, आपल्याला जग जिंकायचं असेल आणि एक स्वतःची जिद्द पुढे घेऊन जायचं असेल ना, तर त्याच्यासाठी आपल्याला कुठे ना कुठेतरी मार्ग काढलाच पाहिजे. आणि व्यवसाय हा माझ्या दृष्टीने बेस्ट पाया आहे, कारण मी नेहमी नेहमी म्हणण्यापेक्षा मी रोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवसायाविषयीच माहिती सांगत आहे, मग तो कुठलाही असो. बघा, आपण खरं म्हटलं तर दुसऱ्यांच्या जीवावरती राहण्यापेक्षा स्वतःचा पाया मजबूत करून स्वतःच्या जीवावरती जीवन जगणं म्हणजे यालाच खरं ते म्हणतात ना सक्षम, असंच मी म्हणेल. कारण त्याच्याशिवाय स्वतः काहीही करू शकत नाही. जर आपण आपले पैसे असतील ना, तेव्हा कुठेतरी आपली जी लाईफस्टाईल आहे ना ती खूप वेगळी असते आणि खूप मजेदार असते. ती जगणं म्हणजे असं वाटतं की आपण स्वर्गामध्ये आहे. मला तरी स्वतःला असं वाटतं आणि तुम्ही जर माझ्या पाठीमागे येत असाल ना तर तुम्हाला सुद्धा असंच वाटणार आहे. मित्रांनो, त्याच्यासाठी आपण काही ना काही केलं पाहिजे. मी असं नाही की रोज येते, व्हिडिओ काढते, तुम्ही ऐकताय, कुठेतरी टाइमपास होतोय, तर हा आपल्याला बिलकुल नाही करायचा.
टाइमपास हा शब्द तर माझ्या आयुष्यातून मी कधीच कट केलेला आहे, तो मला नकोच आहे. टाइमपास म्हणजे मला नकोच आहे आणि तो माझ्याकडे नाहीच आहे. कारण जेव्हा जेव्हा मला असं वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे, कुठेतरी आपला एक एक मिनटं आपण आपल्या आयुष्यातला कमी कमी होत चाललाय, तो कुठेतरी आपण इन्व्हेस्ट केला पाहिजे. जो आपला व्यर्थ जात असेल, कुठे आपण फिरतोय, टाइमपास करतोय, हां ठीक आहे, फिरणं आपण केलंच पाहिजे, लाईफ ही जगलीच पाहिजे. कारण फक्त असं नाही म्हणणार की आपण पैसा कमवला म्हणजे कुठेतरी त्याच्याच आहारी जाऊन फक्त पैसा पैसा, तर फक्त पैसाच कमवून काय, फक्त काय आपण पुढच्याच पिढीसाठी कमवून ठेवणार आहोत का? नाही ना. त्याच्यासाठी आपल्याला कमवणंही कळालं पाहिजे, गमवणंही कळालं पाहिजे. पण मी त्याविषयी बोलत नाही. माझं थोडं आजचा बोलण्याचा विषय वेगळा आहे की मला असं म्हणायचं आहे, आपण जेवढं कमवतो ना तेवढं खर्च केले पाहिजे, पण ते कमवायला आले पाहिजे. मग त्याच्यासाठी खूप सारे मार्ग आपल्याकडे आहे. Graphic designing, reel editing, Instagram, Facebook marketing, YouTube marketing, जे सोशल मीडियाचा पार्ट आहे त्या सोशल मीडियाच्या पार्टमध्ये जर आपण आलो तर स्वतःचं आयुष्य कुठेतरी नक्कीच कमवू आणि कुठेतरी नक्की आपल्याला त्याचा फायदा होईल मित्रांनो, आणि तो करून घेतला पाहिजे. बघा कसं आहे माहिती आहे का, आजचा दिवस आहे, उद्याचा आपण असू की नसू हे तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाही आहे. कोणाचं कधी आपल्याला कधी चिठ्ठी येईल आणि कधी जावं लागेल हे कोणाला सांगता येत नाही. मग त्याच्यासाठी आपण हे जगलं पाहिजे. आपण आजचं काम उद्या करू, उद्याचं काम परवा करू, 8 दिवसांनी करू. 8 दिवस आहे की नाही ते नाही सांगता येणार ना आपल्याला. आज आहे ना, मग आपण आजच्या पुरतंच बघितलं पाहिजे. आजचा खर्च, जे काय आजचं आपलं कमवणं, याच्यासाठी सेविंग ही केलीच पाहिजे, इन्व्हेस्ट ही केलीच पाहिजे, प्रॉपर्टी ही घेतलीच पाहिजे, कमवलं पाहिजे. नाहीतर असं नाही की आपण असं विचार केलं की आपण नाही आता आपल्याला पुढच्या पिढीला ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण काही केलं पाहिजे का, नाही केलं पाहिजे का, तर असं नाही मित्रांनो, आपण ते कमवलंच पाहिजे. आपल्याला कुठेतरी आपलं भविष्य, जो उद्याचा जो काळ आहे तो कुठेतरी आपला चांगला आला पाहिजे, त्याच्यासाठी तरी आपण कमवून ठेवलंच पाहिजे. पण असं नाही की ते एकदम फक्त आपण भरतच राहिलो भरतच राहिलो आणि ते कुठेतरी न खर्च करता, न इन्व्हेस्ट करता फक्त आपण कुठेतरी स्वतःसाठीच ते कमवत राहिलो आणि कुठेतरी शेवटी ती दुसऱ्यांचीच धन झाली, तर आपल्याला ते बिलकुल नको आहे. आपल्याला कसं आहे की एकदम आपल्याला ते जगताही आलं पाहिजे, खर्चही करता आलं पाहिजे, कमवताही आलं पाहिजे, प्रॉपर्टी घेता आली पाहिजे. A to Z आपल्या लाईफमध्ये प्रत्येक दिवस हा सोन्याचाच गेला पाहिजे. कारण मला माहीत आहे जसं की आपण स्ट्रगल करतो, स्ट्रगल केल्याच्या नंतर आपला काळ कुठेतरी वेगळा असतो, तर तो काळ आपल्या आयुष्यामध्ये आला पाहिजे आणि तो आणण्यासाठी दुसरं तिसरं कोणी येणार आहे का? नाही ना. तर त्याच्यासाठी आपल्यालाच झगडावं लागणार, आपल्यालाच स्वतःमध्ये कुठेतरी बदल करावं लागणार आणि स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी स्वतःलाच शून्यातून विश्व निर्माण करावं लागणार. आपण जर कोणाच्या जीवावरती जगत असेल ते देतील आणि ते घेतील घेतील, तर तसं नाही मित्रांनो. बघा, मी वेळोवेळी व्हिडिओमध्ये सांगत आले, तुम्हाला शिकवतही आले आणि शिकवणार आहे अजूनही. आपल्याकडे असं नाही की फक्त आपल्याकडे डिजिटल मार्केटिंग शिकवलं जातं किंवा व्हिडिओ एडिटिंग, ग्राफिक डिझायनिंग, ते ऑलरेडी मी व्हिडिओ टाकले, तुम्ही बघू शकता. पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला मोटिवेशनची पण गरज आहे. असं नाही की आपण कुठेतरी शिकतोय शिकतोय शिकतोय, हा पण तो शिकतोय मान्य आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी काहीतरी मार्गदर्शनाची गरज आहे. आणि तेच मार्गदर्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला केलेलं आहे की असं नाही मित्रांनो की आपला काळ बदलतो आणि तो बदलावा लागतो आणि ते बदलणं हे फक्त आणि फक्त दुसऱ्या तिसऱ्याच्या हातामध्ये नाही, तर ते फक्त आणि फक्त आपल्याच हातामध्ये आहे आणि ते आपण घडवलंच पाहिजे, घडलं पाहिजे, केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी लाईफस्टाईलमध्ये त्या जगता आल्या पाहिजे. तर हेच खरं जीवन आहे. त्याला मी तर माझ्या शब्दामध्ये रुबाबदार जीवन म्हणेल. जर आपल्याला खरोखर रुबाबदार जीवन जगायचं असेल तर आपल्याला कुठे ना कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याकडे डिजिटल मार्केटिंगचे कोर्स घेतले जातात, अतिशय कमी खर्चामध्ये घेतले जातात आणि खूप कमी वेळेमध्ये ते शिकवले जातात. जर तुम्ही असे कोर्स बाहेर करायला गेले तर खूप सारं, म्हणजे आता मी तर म्हणाल की प्रत्येकाला पैसे कमवायचे आहेत तर खूप सारा पैसा त्यांना स्वतःकडे घ्यायचा असतो, तो कमवायचा असतो. पण मित्रांनो, आपल्याकडे तसं नाही आहे. मला खरं तर प्रत्येक महिलेला घडवायला आवडेल आणि प्रत्येक महिलेने घडावं, आणि असं नाही महिलेने तर प्रत्येकाने घडावं असं मला वाटतं. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच मला सपोर्ट करणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, तुम्ही बिंदास कॉल करा, तुमचे सगळे प्रश्न विचारा, तुम्हाला वेळ दिला जाईल, तुमच्या प्रश्नांची उत्तरही दिली जातील. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल सुचत नाही आहे, तुम्ही शिकले सवरलेले आहेत पण सुचत नाही आहे, तर तुम्हाला काय बिझनेस करायचा आहे तुमच्या आवडीनुसार त्याच्यावरतीही मार्गदर्शन केलं जाईल मित्रांनो. तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हाला अगदी मनापासून धन्यवाद म्हणेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.